Hello everyone, is Dr Snehal Kulkarni. आज आपण जाणून घेणार आहोत डायबिटीस होण्यामागचे रिस्क फॅक्टर्स काय आहेत. थोडक्यात काय, तर यापैकी कुठलेही फॅक्टर्स तुमच्या लाईफस्टाईलमध्ये असतील, तुमच्यात असतील, तर तुम्हाला डायबिटीस होण्याची संभावना अधिक आहे आणि तुम्ही नक्कीच तुमची BSL level आणि HbA1c level check करून घेणं गरजेचं आहे. तर ते रिस्क फॅक्टर कोणते आहेत? पहिली गोष्ट एज. तुमचं वय जर का 45पेक्षा अधिक आहे, 45+ आहे, तर नक्कीच डायबिटीस होण्याचे चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट, तुमची लाईफस्टाईल ही सेडेंटरी आहे, अर्थात बैठी लाईफस्टाईल आहे, एका जागी बसून तुमचं काम आहे किंवा आरामदायी तुमचं काम आहे, तर त्यामुळेही डायबिटीस उद्भवण्याचे चान्सेस अधिक आहेत. तिसरी गोष्ट, तुम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे. थोडक्यात घरी आई वडील किंवा फॅमिलीमध्ये तुमच्या आधीच्या जनरेशनमध्ये कोणाला डायबिटीस आहे, तर नक्कीच डायबिटीस उद्भवण्याचे चान्सेस तुमच्यात अधिक आहेत. फोर्थ गोष्ट आहे की हाय कोलेस्टेरॉल लेवल आहे. जर का कोलेस्टेरॉल तुमचं अधिक आहे तरीही तुम्हाला डायबिटीस होण्याची संभावना अधिक आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे तर त्यामध्येही तुम्हाला डायबिटीस होण्याची संभावना अधिक असते. त्याचबरोबर जर का तुम्हाला वारंवार पँक्रियासचं अर्थात स्वादुपिंडाचं इन्फेक्शन होत आहे तर अशा रुग्णांमध्ये सुद्धा डायबिटीस होण्याची संभावना अधिक असते. जे लोक अल्कोहोलिक असतात तर त्यांच्यामध्ये देखील डायबिटीस होण्याची संभावना अधिक असते. या सर्व रिस्क फॅक्टर किंवा हे सर्व कारणं जर का तुमच्या लाईफस्टाईलमध्ये असतील तर तुम्ही नक्कीच तुमची BSL आणि HbA1c level check करून घेणं गरजेचं आहे.